खेळाडूंचं अभिनंदन. आता ह्यामध्ये आम्ही वयस्कर सोडून प्रेक्षक लोकांना विनंती, मी अगोदर सूचना केली पण त्याचं कोणी पालन केलं नाही. निवळ तमाशाला गेल्यावर सुरू झालं. आम्ही काय सांगतो, ही पोरं आपल्याला घडवायचे ते ह्यांना प्रोत्साहन द्यायचं. आणि असं कंदरचं क्रिकेट बंद पडलंय, लोंपाट बंद पडेल गडीभर माझ्या बघून. पुन्हा एकदा मी सर्व विजेत्या संघाचं अभिनंदन करतोय. आणि पुढचा चुटका कुठे गेलं? महारुदर, महारुद्र्यात ज्योत झाल्या, ज्योत कवा ज्योत आल्यावर हा
आज अर्धा तास शनिवारी ठेवा, आज अर्धा तास ठेवा, शनिवारी म्हणजे रविवार आज झालं.
रविवारी रविवारी.
आता बिटरगाववाले आहेत का इथं?
आहे ते आहे ते.
आहे ते का नदोडे आहेत का तुम्ही? बिटरगावला स्पर्धा भरवा, हीच बक्षीस स्थिर आहे. पवार वस्तीवर सातोलीला भरवा, तिथं बी तर आता आपण इथं या दोघांचं पहिलं बक्षीस आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं तुम्हाला का आम्ही सांगतो वारंवार, आपल्याला हे दोन्ही तिन्ही गावचं मिळून दोन जरी संघ चांगलं झालं, आजची पोर आता याच्यात बी अमर बंड सोडली तर बाकीचं सगळी नौकी पोरं होती, त्यामुळे चांगली ती. ह्यांना अजून गायडन्स नाही. आपण गायडन्स मार्गदर्शन करण्यासाठी एक दोन तीन दिवसापासून तनूचा एक आप्पा माहिती आहे आणि नांदूरचा एक गणेश कैलास गणेशकर,
रावशे बी येतोय फोन केले.
नाही नाही त्याचं त्याला काम आहे. तरी पण आपण ही दोन आणून आपल्याला एकच करायचं. आपलं टार्गेट आहे म्हणजे आमचं टार्गेट आहे. तुम्ही काय कोणाच्या मनात शंका आणू नका. दिलदार असेल, कुबेर आप्पा असेल, माझा असेल, आनंद भांगे सर हे असतील, हे साहेब आहे, तर बाकीचं प्रोत्साहन राहील. काही करून पुढच्या वर्षीच्या बाहेरच्या आखाडावर, आता ही झाला नदीच्या अलीकडला खेळ, इथं झाली तुमची किती गांठचिमटी ते आम्हाला माहित आहे. आता आम्हाला पाडलं म्हणजे काय लय, तुम्ही काय शेंडा नाही मारला आणि आम्ही बी आमच्या गलतीनं बोललो, हे बी मान्य करतो. दुसरी चूक काय झालं, तुम्हाला पलीकडे लोंपाट शिकायचं, टेंभुर्णीच्या पुढे गेलं माळशिरस, पंढरपूर, सांगोला भयानक आहे नुसती पोरं हरणावली ती. ही स्पर्धेला बी आपण बघायचो. येत्या अकलूजला किती तारीख होती? कोण आहे अकलूजची तारीख? मोहिते पाटील दुसरी तारीख आहे, दुसरी एक तारीख आहे, मोठं सामना ते.
मी सांगतो तुम्हाला.
हा हा उद्या गेला. त्या स्पर्धेला गावातल्या तुम्हाला बसायला फुकट, ही सगळी तरुण पिढी बिटरगाववाल्यांनी एक गाडी आणायची, आमच्या कंदरच्या दोन गाड्या द्या, ही पोरं न्यायच्या तिथं आपल्याला. तिथं काय आपण संघ नोंदवणार, फक्त तिथलं बाहेरचं आधी लोंपाट बघा. हे आता गावातलं तुम्हाला एकमेकाला माहीत झालंय कोण कुठं कसा आहे काय अमकं आहे, पण बाहेरचं काय का आपल्याला करायची इच्छा लागेल. समजा आपण आता तुम्हाला दहा दहा मिनिटात लोंपाट कळलं, आल्टी मार्काचं कळलं, पॉईंटवर काय करावं लागतंय आपल्याला, कुठला गडी कुठं कोंडावं लागतोय, समजा कोणता गडी त्यांच्या पुढच्या प्रतिस्पर्धेमधला खेळून जातोय, त्या गड्याला कुठं क- कांड्यात कोंडायचंय, म्हणजे समजा करून जेणेकरून आपल्यावर त्यांचं मार्क होणार नाही. ही म्हणजे सगळं तुम्हाला गोष्टी आत्मसात करावं लागतील त्यावेळेस लोंपाट आहे. नामदेव कुठे आमचा आपला शिंदे नामदेव फटक्या. आता फटक्याच काय काम आहे, वरनं काही होऊ द्या, पण आपलं खालचं लोणाचा गडी खालनं त्यांना सगळं जर दोनदा तीनदा रोजच्या खेळात रिकामा होतोय. म्हणजे ही आज जे आता तुम्ही शिकलाय लोंपाट, आज जवळजवळ पन्नास टक्के तुम्हाला अनुभव आला सगळ्याला.
त्यामुळं आणि उद्यापासनं रोज इथं सातला तुम्ही सगळ्यांनी उगा आम्हाला फोन करायला लागू नका, एकदा मेसेज टाकला की या. आम्ही इथं यायचं, रोज झाडायचं, पाणी मारायचं, गटरं काढायची, तुम्ही निवांत आलो कुठनं ना आलो इथनं. तुम्ही हिरबळ काम करा. आणि जे जे कोण राहिले आट्यापाट्या ग्रुप कंदरच्या ह्याला जॉईन व्हा. आणि सगळ्यांनी सात वाजता बंकट ही उद्यापासून सगळ्यांनी यायचंय. आपल्याला ही पिढी घडवायची. आपण यांच्याबरोबर फक्त एकच आहे की आपण यांना फक्त खेळायचं आहे, आपल्याबरोबर दोन तीन सण खेळू द्या. या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस शिवरत्न का शिवरत्न आट्यापाट्या संघ पवार वस्ती यांच्या कर्णधाराला विनंती, आपलं बक्षीस घेऊन जायचं.
साईबाबा साईबाबा द्या.
आणि ज्यांनी बक्षीस मानलं होतं, कोण होतं आपल्या गावचे केळी उद्योजक युवा तुषारजी वागत यांचं तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस होतं. बक्षीस ठेवणारे तुषार वागतचं बी अभिनंदन, विजेत्या संघाचं अभिनंदन. या कोण आहे? या गोपाळ कुठे?
साईबाबा द्या.
आता हे आठ दिवसाला कुठं तरी होऊ द्या असं म्हणजे
साईबाबा द्या.
ना ना आता हे आपल्याला आणि पुन्हा अजून
साईबाबा द्या.
तिकडे मागे द्या साहेब.
हा देतोय देतोय देतोय. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस कनवमुनी आट्यापाट्या. इथं फोटो बिटो काढा, कोण मोबाईल ठेवलं का नाही त्या टायमाला बाग त्याच्यात चिरडू चिरडू एखादा रील बघाय काय लागा. कोण खेळाडू कॅप्टन? या कॅप्टन पोरग, या पोरग कोण आहे? तुला ह्याला कशाला अजून पुढं त्या बेवनी बावीस संघ पाडले त्यांनी आता.
कशाला मोहरा घेता?
हा ये इकडं गाण्या, ये इकडं इथं. ए, इथं थांब थांब, बक्षीस देताना दाद्या.
त्यातलं पहिलं दुसरंच बक्षीस होतं. हे मग गडी सांगत होता वरनं गडीत जाईल बरं का इकडून तोवर तर त्याला घ्या हाणली.
पुन्हा एकदा पवार वस्ती संघाचं अभिनंदन, धन्यवाद. चला कनवमुनी आट्यापाट्या संघ संदर्भ विजेत्या संघाचं अभिनंदन. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आपल्या गावचे नर्सरीचे मालक आणि युवा उद्योजक, युवा उद्योजक म्हणण्यापेक्षा एक इर्चीबान खेळाडू आहे. कुबेर आपण म्हणजे इरस आहे. एखादा चुकला तरी त्याला मग पुढच्याला काय करावं काय नाही, म्हणजे तळमळ आहे ती. आट्यापाट्या असू द्या, क्रिकेट असू द्या, आणि त्यांची ती भावना आहे. स्वतःच्या आम्ही पाच सहा आखाड्याला स्वतःच्या गाडीमध्ये स्वतःचं डिझेल टाकून नेणारा माणूस आहे. त्यामुळं भविष्यात पोरांसाठी चांगली संधी. बाबा तुम्ही म्हणायचं उद्या अमक्या ठिकाणी आखाडा आहे, त्या ठिकाणी जायचं, आपाला फोन करा, मला करा, दिलदारला कोणाला करा, तुम्हाला आम्ही गाडीत घेऊन तिथं पोच करणार, संघ नोंदवणार. पुढच्या वर्षीपासून तुमच्या सगळ्याचे कपडे आम्ही वागवायला रिकाम आहे आता गोपाळदादा सहित. चला कर्णधार या कनवमुनी मोठा.
या ठिकाणी आमचे गुणवंत असे कृषी अधिकारी फरतडे साहेब यांच्या हस्ते. आणि पुन्हा एकदा तिसऱ्या क्रमांकाचं, पहिल्या क्रमांकाचं बक्षीस ज्यांनी दोन दिवस परिश्रम घेतलं, सामन्याला सुरुवात झाली म्हणलं की अगदी दोन दिवस पेन वह्या घेऊन चालू होतं त्यांचं, इतका ताईट संघ करायचा नियोजनच होतं. सकाळी मला सहालाच फोन आलता इस्नुमान यांचा, आमचं जावई माझा तो, सहाला फोन आला, मामा कुठे आहे? मी म्हणलं घरीच आहे, मी मैदानात आहे म्हणलं. मी म्हणलं का वहीन पेन घेऊन बसलोय म्हणलं हाटीला तर. असू द्या, हा झाला विनोद, मी सांगा तात्पर्य. पण आमचा बंडा अमर सोडलं तर त्यात बी तीन म्हणजे ह्यात सगळे लग्न झालेलेच होते, पण खेळ अजून आहे. त्यांनी पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलं, विजेत्या संघाचं सगळ्याच्या वतीनं अभिनंदन. आणि पहिल्या क्रमांकाचं बक्षीस महाराष्ट्र पोलीस गुणवंत असे सन्माननीय आमचे निलेशजी केमदारणे साहेब यांनी पहिल्या क्रमांकाचं बक्षीस साहेबाचं अगोदर अभिनंदन. आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपण नियोजन इथं केलं. पण मला एक आहे चिड एका गोष्टीची, गावातलीच आपण पोरं होतं, ह्यांनी बाहेर न सांग, ह्यांनी टोचव, ही बंद करा.
हा बोलायचं नाही.
काय हा काय बसलेला ना त्याच्या त्याच्या काळात स्वस्त आहे ते, त्याला काय फरक पडणार नाही. नाही आनंद
काय करा तात्या, सगळीच उभा राहायचे जरा. सगळे उभं राहा, ते संघ उभा करा की सगळं.
हा
सगळं
हो इकडे बघा.
पहिलं तुमचं
हा इथलं द्या सोडून, इथलं कमी जास्त
तात्या, तात्या,
काय?
पहिलं मंगळवारी.